हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे बघू शकता, आता सकाळचं रुटीन मी तुम्हाला दाखवत आहे. सकाळपासूनचे जे कामं वगैरे करते ते सर्व रुटीन तुम्हाला दाखवत आहे. तर इथे मी आता प्यायचं पाणी भरत आहे. तर इथे मी आता कळशी घासत आहे तांब्याची, त्याच्यामध्ये आमचूर पावडर, विम जेल आणि थोडंसं मीठ घालून घेणार आहे. मस्त अशी कळशी घासून घेणार आहे. आणि पितांबरीने वगैरे हात काळे होतात, मग मी ह्याच प्रकारे कळशी घासते. आणि इथे बघू शकता, आता मी कळशी मस्त अशी घासून घेते. आणि थोडंसं सुकं असेल तर पाणी टाकायचं त्याच्यामध्ये थोडंसं अगदी, आणि छान असं घासून घ्यायचं. तर बघू शकता, नुसता हात फिरवला का लगेच चकाकी येते कशी. तर अशा प्रकारे मी तांब्या पितळाचे भांडे घासते. आणि देव वगैरे पण मी असे साफ करते. तो व्हिडिओ टाकलेला आहे मी एक, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि असं मस्त असं घासून घेते. मशीन चालू केलेली आहे कपड्याची, त्यात पाणी टाकलं आहे आणि अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे. मशीन चालू आहे, कपडे होत आहेत. आणि इथं बघू शकताय, मस्त अशी कळशी पण घासून घेतली. आणि भांडे वगैरे घासायचे आहे, काम काहीच झालेलं नाही. तर पाण्यापासून सुरुवात करत असते मी. नाश्ता वगैरे झालेला आहे. रात्रीचा जो भात होता तो फ्राईड राईस भात बनवला होता, तो दोघंच होतो. मिस्टरांचा उपवास आहे, शुक्रवार आहे. साबुदाणा वगैरे भिज साबुदाणा वगैरे भिजत घातला आहे. तर सगळं काम वगैरे झालं, खिचडी करून घेणार आहे. तर बघू शकता, आता मी तारीचा काथ्याने विम जेल घेऊन घासते. छान असं घासायचं आहे, म्हणजे छान अशी शाईन येते लास्टला ह्याने घासल्यावर विम जेलने. आणि मस्त असं घासून घेतलं. आता धुवून घेते, पाणी वगैरे भरून घेते. मशीन पण एकीकडे कपडे होत आहेत, एकीकडे पाणी भरून घेतलं का मग बरं पडतं भांडे वगैरे घासून. बघू शकता किती छान अशी कळशी चमकते बघा, असं वाटतं नवीनच आहे. आणि हात वगैरे पण आपले काळे होत नाही. आणि आता प्यायचं पाणी वतते, ते बघू शकता. कळशी पण आता घासून घेते स्टीलची, हंडा कळशी असतो एक आणि तांब्याची कळशी. तर दोन टाईम भरते, त्याच्यामुळं काय पाणी एवढं काय खाली होत नाही. आणि चौघच जण असतो म्हणून काय होत नाही खाली, कळशी होत नाही खाली. हंडा होतो अर्धा आणि कळशी तर दोन टाईम भरते. प्यायला पाणी बाटल्या वगैरे असतात. आणि मी तर ह्या कळशीतलंच पाणी पिते दिवसभर. मी फ्रीजमधलं पाणी अजिबात पित नाही, एखाद्या वेळेस जर तरच, नाही तर नाही. आणि इथं बघू शकताय, तर प्यायचं पाणी भरून घेते.
तर इथं प्यायचं पाणी भरून घेतले मी, कळशी पण भरून घेतली. आणि आता ह्या दोन बाटल्या खाली आहेत, कारण रात्रीच्या बाटल्या पण भरून घेते. तर दोन बाटल्या खाली आहेत, त्या दोन बाटल्या पण मी भरून घेते. आणि मग बाटल्या भरल्या, भांडे वगैरे घासून घ्यायचे आहेत. रात्रीचे पण भांडे घासूनसुद्धा एवढे भांडे निघतात, कारण नाश्त्याला जो भात होता रात्रीचा थोडं जास्तच होता. मग आम्ही दोघं होतो, मग फ्राईड राईस मसाला होता, कांदा वगैरे टाकून मस्त असं भात गरम केला फ्राईड राईस मसाला टाकून. आणि आर्यन आणि मी आम्ही नाश्ता केला. आणि मग भांडे वगैरे निघले, कढई वगैरे, टोप होता तो भाताचा. तर आणि मेंदूवडे घेतले होते, ते वाट्या वगैरे प्लेट वगैरे अशा प्रकारे मग भांडे एवढे निघले. आणि मग भांडे पटापट आता घासून घेते. पहिले सर्व घासून ठेवते मी भांडे स्टीलचे, छोटे छोटे सर्व असतात ते प्लेट वगैरे, नंतर मग धुवून घेते, म्हणजे असं केलं बरं पडतं. आणि ताटामध्ये ठेवते. ग्लास पण जास्त असं सकाळचं मी कसं गरम पाणी पिते, योगा वगैरे करते सकाळी साडेचार पावणे पाचला उठल्यावरती अर्धा तास योगा वगैरे करते, नंतर गरम पाणी पिते. बॉडी शॉपचं वजन कमी करण्यासाठी मी बॉडी शॉपचं पाणी करून पिते. आणि बघू शकते गरम पाणी पिते, त्याच्यानंतर मग पंधरा वीस मिनिटांनी चाय वगैरे पिते. आता या प्रकारे सर्व तर मग एवढे ग्लास पडतात. आणि तो भांडे पटापट आता धुवून घेते, कारण की खूप उशीर झाला होता. कारण कसं स्वयंपाक वगैरे नसला ना सकाळचा डबा वगैरे, तर मग खूप आळस येतो कामं करायचं. असं वाटतं आता काय कामं होतच राहतील दिवसभर. आणि डबा वगैरे काय असला ना मग पटापट कामं पण होऊन जातात एकदा जेवण झालं का. तर बघू शकता किती भांडे निघले. आता पटापट भांडे लावून देते. भांडे लावलं का बरं पडतं, म्हणजे गॅस वगैरे धुवायला. चायचे ग्लास आहे छोटे, एका ते घालून ठेवते, चार ग्लास आहेत. प्लेटी वगैरे, तर प्लेटी पण मी दोन दोन प्लेटी घालून ठेवते, कारण मांडणी खूप छोटी आहे, त्याच्यामुळे सर्व प्लेटी मोठ्या छोट्या दोन दोन करून ठेवाव्या लागतात मला. ते चमचे वगैरे ठेवते आणि या वाट्या पण ठेवते. आता गॅसचे भांडे वगैरे काढून गॅस धुवून घेते. तर रात्रीचा गॅस पुसून ठेवते. कसं धुतल्याशिवाय चिकटपणा जात नाही. हा किचनचा कपडा आहे, तर त्या किचनच्या कपड्याला थोडंसं साबण घेतला होता हाताला, कारण मी तेलकट वगैरे काय असेल तर त्याने पुसत नाही, फक्त असं गॅस वगैरे पुसायला किंवा जेवल्यावरती असे पुसायला ठेवलेलं आहे. जास्त मी घाण होऊ देत नाही, तेलकट वगैरे त्याने पुसत नाही. टिश्यू पेपर वगैरे पुसते किंवा एखादा खराब कपडा असेल त्याने पुसते मी.
म्हणून माझे कपडे स्वच्छ असतात.
हम्म.
हा एक आहे पिवळा कपडा इथं, तसंच लावून ठेवलं, पण त्याला हात वगैरे पण पुसत नाही. दुसऱ्या या साईडला ऑरेंज कलरचा कपडा आहे, पीच कलरचा सॉरी, तर त्याने ताटं वगैरे किंवा हात वगैरे पुसायला यूज करते. किचनसाठी हा एक छोटा रुमाल होता नवीन कपाटामध्ये, तो घेतला मी, कारण किचनचा रुमाल खराब झाला होता. तर मग मी आता हा रुमाल काढलेला आहे नवीन किचनसाठी, कारण की शॉपिंगला गेले होते तिकडे. आमच्या इकडं काही शॉपिंग म्हणजे जिथं जाते ना तिथं शॉपिंग काही बंद आहे, बाजार वगैरे सर्व आता पुढच्या महिन्यापासून बसणार आहेत, काही त्यांचे रोडचे कामं चालू आहेत. तर मग काहीच मला घ्यायला भेटले नाही गेले होते तर. आणि व्हिडिओ पण शूट करायचं होतं, पण काय तिथं आहेच नाही बाजार, तर शूट काय करणार ना, दाखवण्यासारखं काहीच नाही. फक्त कानातले वगैरेवाला, कानातलेवाला, बांगडेवाला तेवढंच, कपडे वगैरे म्हणजे असं काहीच नाही. मला थोडंसं किचनसाठी पण हॉल आणि बाहेरच्या रूमसाठी पण मला थोडंसं हे घ्यायचं होतं, वस्तू घ्यायच्या होत्या, पण काहीच नाही मला भेटल्या. तर बघू आता पुढच्या महिन्यात गेल्यावरती चालू झाल्यावर मग मी व्हिडिओ नक्की शूट करेन की आमच्या इकडचा घाटकोपरचा बाजार कसा असतो, नक्कीच तुम्हाला मी दाखवून. खूप मोठा बाजार असतो आणि खूप गर्दी असते आमच्या इथं. गुरुवारचा बाजार असतो आमच्या इथं. मी तर जात नाही कधी गुरुवारची, कारण गुरुवारचं खूप मोठा बाजार असतो, खूप गर्दी असते, मी जात नाही. पहिली जात होते मुलं जेव्हा लहान होते तेव्हा गुरुवारच्या बाजारात, पण आता नाही जात. तर माहिती पडतं तर गुरुवारचा जसा बाजार असतो तसाच बाजार डेली पण असतो, पण जरा गुज गुरुवारचा म्हणजे जास्त बाजार असतो आणि थोडं स्वस्त भेटतं, कपडे वगैरे पण असतात, म्हणजे भरपूर अशा व्हरायटी असतात, प्रत्येक गोष्ट असते. पण मी नाही जात गुरुवारची, कधीच जात नाही. जर आपल्याला काही घ्यायचं असेल तर मी गुरुवार सोडून प्रत्येक कोणत्याही दिवशी जाते, गुरुवारची जात नाही. जर कधी योग आला तर गुरुवारचं पण जावंच लागतं, म्हणजे काय अर्जंटमध्ये आणायचं असलं तेव्हा ठीक आहे, पण नाही जा सहसा गुरुवारची जात नाही. तर आमच्या इथे गुरुवारचा खूप मोठा बाजार असतो. तर बघू शकतो मी आता गॅस धुवून घेतला, गॅसचे भांडे पण घासून घेतले चांगले मस्त असे. तर ह्या जे आहे शेगड्या गॅसचं हे आहे जे बीडचं असते, तर हे पण छान असं सर्फचं पाणी टाकून धुवून घेतलेलं आहे. आज घासलं नाही ते, फक्त सर्फचं पाणी टाकून धुवून घेतलेलं आहे, कारण रात्री मी घासलं होतं ते. रात्री जेव्हा गॅस पुसला ना, क्लीन केला, तेव्हा ते घासलं होतं. सकाळचं थोडंसं थोडं थोडे काम असे हलके होतात, पटकन होऊन गेलं. आता मी बेसिन वगैरे घासून घेते, म्हणजे किचनचं काम झालं. काथ्या वगैरे धुवून ठेवते, नळा वगैरे धुते आणि बांगड्या पण भरल्यात ताईनं मी आता मार्गशीर्ष महिना पण चालू होता, लास्ट गुरुवार होता आणि संक्रांत पण आहे. संक्रांतचा महिना तर बांगड्या वगैरे भरल्या, बुधवारी बाजारात गेले होते तर, पण अडचण असल्यामुळं मी काय म्हणजे उद्यापन केलं नाही. आता पुढच्या गुरुवारी उद्यापन करेन. त्या गुरुवारी अडचण होती म्हणून उद्यापन आता राहिलेलं आहे, तर पुढच्या गुरुवारी उद्यापन करणार आहे. सामान वगैरे पूजेचं आणलं होतं, तुम्हाला मी दाखवलं आहे अर्धा सामान राशनचा जो व्हिडिओ टाकला आहे तर त्याच्यामध्ये, तर तुम्ही बघितलं अर्धा सामान मी आणलं, म्हणजे सामान पूर्णच आणलं होतं उद्यापनाचं, पण ठीक आहे आता पुढच्या गुरुवारी होईल ते यूज. ते एक साईडलाच ठेवलेलं आहे. आणि बघू शकता कपडे काढले रशीवरचे, घड्या करायच्या आहेत. हे सफेद कपडे आहेत माझे जे मी बुधवारचे घालते उपासाच्या दिवशी, तर ते धुतले होते काल, मग त्या सुकून काढलेल्या आहेत, त्या घडी करून ठेवते. आणि बघू शकता कबाट असं कपड्यांच्या घड्या अशा मोडल्यात मुलांनी. माझा पण तोच हाल झालेला आहे माझ्या कप्प्याचा. आणि आता उपवास वगैरे चालू आहे तर साड्या वगैरे लागतात, तर वरच्या कप्प्यातून साड्या ज्या काढते ते मी वर न ठेवता परत खालीच ठेवते, घडी करून धुवून खालीच खालच्याच कप्प्यात ठेवते. मग ड्रेस आणि साड्या माझ्या एकत्र झालेल्या आहेत. तर आता मला माझे कप्पा व्यवस्थित करायचा आहे, पण आता नंतर करा, आता तर टाईम नाही, नंतर करा म्हणजे उपवास वगैरे संपल्यावर साड्यांचे कामं झाल्यावर. ते बघू शकता कपडे कपडे वगैरे ठेवले कपाटात. लादी पुसायला पाणी काढलेलं आहे आणि ह्याच्यात मी हळद आणि मीठ घालत आहे. हळद आणि मीठ घालूनच मी लादी पुसते घराची, कारण की नेगेटिव्ह वगैरे काही एनर्जी असेल ते नष्ट होते, निघून जाते. तर मला सवय झालेली आहे अशा प्रकारे लादी पुसायची. तर सर्फ वगैरे टाकून किंचित मी कधीतरी चिकट वगैरे लादी झाली असेल ना तेव्हाच पुसते, नाहीतर मग मी अशीच पुसते मीठ आणि हे टाकून. वटासुद्धा शनिवार रविवार मीठ टाकूनच मी धुत असते. इथं बघू शकता लादी पुसून घेते आणि आता कपडे वाळत घालून घेते. तर तर बघू शकताय पंखा फास आहे एकदम. स्टूलवर चढून आता कपडे वाळत घालून घेते. आणि लवकरच तेल बनवणार आहे ताईंनो डोक्याचं, कारण की मी घरीच तेल बनवते. माझे केस खूप गळायला लागलेत आणि मी जे बनवलं होतं तेल ते संपलेलं आहे. तर मी आता तेल घरी बनवणार आहे. तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ दाखवन. आणि व्हिडिओ ताईंना आवडतात की नाही माझी नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा आणि शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ आवडला तर छान छान अशा कमेंट्स करा ताईंनो. आणि तर बघू शकता सगळे कामं वगैरे आता झालेलं आहे. इथं आता मी किचनमध्ये आलेले आहे. तर साबुदाणा जो भिजत घातला होता सकाळी तर ते आता मी खिचडी बनवायला घेत आहे. शेंगदाण्याचं कूट अगोदरच बनवून ठेवलेलं आहे, कालच बनवलं होतं, काल गुरुवार होता तर. आणि फ्रीजमध्ये पण आहे अगोदरचा, तर भाजण वगैरेसाठी आणि हा खिचडीसाठी. तर बघू शकता सब शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, ह्यात मीठ घालते आता आणि ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित खिचडी आपली सुटसुटीत होते. अशा प्रकारे केल्यावरती आता फ्रीज खोलते, फ्रीजमधून मिरच्या वगैरे काढते. आणि मिरच्या काय जास्त टाकत नाही मी खिचडीमध्ये, दोन तीनच टाकते. तिखट खिचडी छान लागत नाही, थोडीशी नॉर्मलच छान लागते. मिरच्या वगैरे आता इथे कापून घेते, तिखट मिरच्या आहेत या, मिरच्या वगैरे कापून घेते आणि खिचडी करून घेते. बघू शकता. आणि आता क-, कढईमध्ये तेल घालते. खिचडी करून घेते. तिथे मिरच्या घालते, खिचडी बनवून घेते आता. छान अशा त्या मिरच्या बघा लाल झाल्यात. इथे आता लायटर आणि चाकू उचलून ठेवते. अजून कपडा एक साईडला करते, म्हणजे गॅसला नको लागायला. आणि मिक्स करून घेते साबुदाणा आणि शेंगदाणे सगळे मिरचीमध्ये घालते आता. छान अशी तर खिचडी करून घेते. आता लवकरच त्या व्हिडिओला एंड करते. पटपट खिचडी बनवून घेते. बघू शकता मस्त अशी खिचडी पण झालेली आहे. झाकण ठेवते आता याच्यावर, हलवून घेऊ. आता इथे बघू शकता सर्व काम वगैरे झालेत, किचन वाटा वगैरे साफ सगळं मस्त असं. सकाळच्या आज तुम्हाला रुटीन दाखवलेले आहे. कसं वाटलं व्हिडिओ ताईंना नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. बघू शकता इथं खिचडी आता परत हलवते, तर खिचडी तर होत आलेली आहे. चला तर भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.